कोरोनाची योजना कायमस्वरूपी कार्यान्वित झालेली आहे. आमची फक्त टेस्टिंग बाकी आहे. बाकी सगळी पाईपलाईन पडलेली आहे, टेस्टिंग चालू आहे. जर कधी यावेळेला शॉर्टेज आला असतं तर ती योजना यावर्षी चालू झाली असती. पण आता मी जे नवीन धोरण माझं आहे की आता गिरडा स्टोरेज डॅम आहे, 17 बांध आहेत, या डोंगर खंडाळ्याला मी नळगंगापेक्षा दुपटीच्या क्षमतेचा डॅम उभा करून टाकणार आहे. तो डॅम उभा राहिल्यानंतर भविष्यामध्ये जर येळगाव संपलं तर खडकपूर्णामध्ये तेही संपलं तर हे डोंगर खंडाळा हे आपल्या येळगावपेक्षा दुपटीच्या क्षमतेत राहणार आहे, ज्याच्यामुळे इकडची 20-22 गावं पाण्याखाली येतील. सिंचनाचाही प्रश्न संपेल, पिण्याचा पाण्याचाही संपेल आणि गरज पडली तर त्या डॅमचं पाणी आपण इकडे पण आणू शकतो. सध्या खडकपूर्णावरून जर पाणी इथपर्यंत आणायचं तर 59 किलोमीटर लागणारी वीज आणि इकडे 10 किलोमीटर लागणारी वीज याच्यात खूप फरक आहे. विजेची बचत करण्याकरता भविष्यामध्ये हा प्रोजेक्ट आमच्याकरता चांगला राहणार आहे.
संपर्क करा.